25 जानेवारी 2025ला तुफान ताकदीने घराघरातील मराठ्यांनी आंतरवालीला नोकरदार शेतकरी सर्वांनी मराठ्यांच्या लेकरांसाठी एकजूट होऊन आंतरवालीत यावे. maratha समाजाची बैठक सुरू करा. कुणीही घरात राहू नका. राज्यभरातील कानाकोपऱ्यातील मराठ्यांनी लेकराबाळांसह आंतरवालीत या, असं आवाहन maratha आंदोलक मनोज जरांगे पाटील यांनी केलं. तर मनोज जरांगे पाटील यांनी आमरण उपोषणाची घोषणा देखील केली आहे. अंतरवाली सराटी येथील घडलेल्या पत्रकार परिषदेत मनोज जरांगे पाटील म्हणाले की 25 जानेवारीला एकानेही लग्नाची तारीख धरू नये. सगळा maratha समाज अंतरवाली सराटीकडे येणार आहे. त्याच ताकदीने maratha वादळ उसळणार आहे. 25 जानेवारीला माझं आमरण उपोषण सुरू होणार आहे. 24 जानेवारीलाच रात्री गोरगरीब maratha समाज इथं जमणार आहे. त्यामुळेच 25 जानेवारी 2025च्या आत maratha समाजाच्या सर्व मागण्या मान्य करा. मागण्या मान्य केल्या नाहीत तर तुम्हाला गुडघे टेकायला लावणार. 25 जानेवारीपर्यंत आरक्षण दिलं नाही तर maratha समाजाची तुम्ही बेईमानी केली तर तुम्हाला सोडणार नाही, असा इशारा देखील मनोज जरांगे पाटील यांनी दिलेला आहे. तसंच तुमची मध्यस्थी असो किंवा अन्य काही आम्ही ऐकून घेणार नाही. सगळे सोयरे यांच्या अधिसूचनेला 26 जानेवारीला एक वर्ष पूर्ण होत आहे. अद्याप त्याची अंमलबजावणी केलेली नाही. गॅझेट लागू केले नाहीत. सरसकट maratha समाजाला कुणबी प्रमाणपत्रे दिले नाहीत. maratha कुणबी एकच होईल हा अध्यादेश काढला नाही. त्यामुळेच 25 जानेवारीपासून पुन्हा आमरण उपोषणाला सुरुवात करतोय. maratha समाजाने 25 तारखेपर्यंत सगळी कामे आटपून घ्यावीत. जितके दिवस आपल्याला बसावे लागेल तितके दिवस बसूया, असंही मनोज जरांगे पाटील यांनी म्हटलं आहे. दरम्यान maratha आरक्षण घेईपर्यंत आंतरवालीतून उठायचं नाही. maratha समाजाचे जे लोक इथं आंतरवालीतील येणार आहेत, दरम्यान maratha आरक्षण घेईपर्यंत आंतरवालीतून उठायचं नाही. maratha समाजाचे लोक इथं आंतरवालीत येणार आहेत, त्यांनी येताना ज्या ज्या गोष्टी लागतात त्या घेऊन या. अंथरून पांघरून घ्या. किती श्रीमंत असाल, किती गरीब असला तरी हॉटेलवर जायचं नाही जेवायला. पाण्याची व्यवस्था करून घ्यायची. गोरगरिबांच्या लढ्यात सामील व्हायचं. जेवण इथं स्वतःचं स्वतः करायचं. ज्यांना उपोषण करायचं त्यांनी करा, ज्यांना नाही करायचं त्यांनी पाठिंबा द्यायला या. घरच्यांच्या विरोधात जाऊ नका, उपोषण करू नका. मी इथं मरायला खंबीर आहे. तुम्ही एकजूट दाखवली तर मी समाजाच्या अपेक्षा भंग होऊ देणार नाही. मी कधीही गद्दारी करणार नाही, कधीही मॅनेज होणार नाही, हा माझा शब्द आहे, असं मनोज जरांगे पाटील यांनी maratha बांधवांना सांगितलं. दरम्यान त्यांनी सांगताना सांगितलं, माझा शेवटही होऊ शकतो. मला उपोषण आता सहन होत नाही. मी महाराष्ट्राचे दौरे करून आलो तर मला 4 दिवस आराम करावा लागला, सलाईन घ्यावे लागले. माझे खूप हाल आहेत, वेदना आहेत. माझ्या शेवटही होऊ शकतो. माझा maratha समाज सांभाळा, मी मागे हटणार नाही. शरीर साथ देत नाही. मी पहिले 8-15 दिवस उपोषण करू शकत होतो, आता दुसऱ्या तिसऱ्या दिवशी हाल होणार आहेत. मला आता उठता बसता येत नाही, त्यामुळेच माझे प्रचंड वेदना आहेत. या उपोषणात माझा शेवटही होऊ शकतो. कुटुंबाला सांगतो, मी नसलो तरी समाजासाठी योगदान द्या, लढा कधीही बंद करू नका, हे समाजाला आव्हान आहे, असं मनोज जरांगे पाटील यांनी पत्रकार परिषदेत सांगितलं आहे. तर मनोज जरांगे पाटील यांच्या या पत्रकार परिषदेवर आणि आव्हानावरती तुमची प्रतिक्रिया नक्की कमेंट करा. जर चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा.